हा ब्लॉग आला तर मी तुम्हाला सगळ्यांना 4000 रुपयाची पार्टी देते.
अशा आम्ही जमल्यावर अशा मज्जा येते. कशावरून नाही येणार, कशावरून नाही येणार.
हा ब्लॉग आला तर मी तुम्हाला सगळ्यांना 4000 रुपयाची पार्टी देते.
आणि हा ब्लॉग मी कशात टाकीन ते तुम्हाला समजेल.
हिच्या लग्नाचा व्लॉग करणार होती, हिचा बॅचलरचा नाही टाकला, हिच्या शॉपिंगचा नाही टाकला.
कानाखाली मारे.
चुप! हिच्या लग्न हा टाकला,
बॅचलरचा नाही टाकले का?
अरे ते इकडे गेलतो टर्फला गेलतो.
टर्फचा नाही टाकला.
अरे पण जाम पैसे आहेत तिच्याकडे.
तिच्या लगीन झालं, लग्नाचा नाही टाकला. लग्नानंतर आम्ही लोणावळ्याला जाऊन आलो, तिने लोणावळ्याला जाऊन व्लॉग नाही टाकला आणि ही टाकणार आहे व्लॉग.
आता मी टाकणार आहे मनालीच्या लग्नाचा ब्लॉग. तर आता झालंय असं, मला लावायचा होता तो मोर तिथे वर, पण तो काय बसत नाही. मला वाटलं तो छोटा येईल, पण तो खूप मोठा आलाय. आणि परवा गणपती आहेत, 7:30 वाजले संध्याकाळचे. And I have no idea what I'm gonna do. काय करणार आहे मी, काय करणार आहे मी सांग, काय करणार आहे मी?
करणार आहे ना डेकरीचे.
सकाळी गेलेलो क्रॉफर्ड मार्केटला वस्तूंचं सामान घ्यायला, आता आलोय दादरला फुलं घ्यायला. सकाळचे वाजले 4 आणि गर्दी नेहमीप्रमाणे आहे तशीच. इथं का पुढं तिथं बघितलेला, इथं बघितला, तिथं बघितलेला. ऑर्किड कसा आहे हे वाला?
पैसा आहे
400.
साडे.
मी ते फुलं घेताना मी दाखवणार होती, पण मला रिस्कच नव्हती घ्यायची. माझा फोन जायची आणि मी पडायची आणि माझा फोन पडायची आणि माझा फोन चोरीला जायची. एवढी चेंगरा चेंगरी बाबा बाबा. सकाळचे 7 पण नाही वाजलेत आणि ट्रॅफिक दादरला बघा.
7 पण नाही वाजलेत सकाळचे. मुळात आमची दरवर्षीची प्रथा आहे की मखर होणार तर तो गणपतीच्या दिवशी सकाळी पहाटे, त्याच्या आधी नाही होणार. वर्षानुवर्ष हेच करत आलो, तर मग तेच करणार यावर्षी पण. काय आणलं? आणि मी राहिली ह्याच्या भरोशावर. जर आता तू बोललास की नाही हॅम टॅम, तर मग
बाई जरा इथं तोंड कर. अरे इथं तोंड कर ना, कॅमेरा लावले.
करणार तर काय नाही, करणार तर काय नाही.
असं ना.
पण तो इकडं आला पाहिजे,
पण ते इथे येईल, ते इथे येईल, इथे इथे इथे.
इकडं आला पाहिजे तो. हा हा हा, असंच, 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 असंच.
असं.
तू थांब, थांब, उतरू नको, थांब.
असं.
हा.
त्याच्यावरती पण फुलं येतील ना?
नाही, कशावरती?
मग ह्याच्यावरती.
त्याच्यावरती नाही, इथंच बाकीच्या कमानीला.
याला फुलं बिलं नाही येणार काय?
नाही.
मग काय कामाचं?
अरे तर तसं येईल.
काय? मम्मीला पण मारणार आहे.
माझ्या अवतारावरून दिसत असेल how exhausted I am. पण एवढं झालंय म्हणजे 10% झालंय आणि ते 10% करायला नाही.
मारो.
हां, आता हे खोललं ही साईड तर 10%च झाले आणि ती 10% करायला आम्हाला लागले अख्खा दिवस. रात्रीचे वाजले 8:45, 9:45.
ऊन पडते, ऊन पडते.
उद्या आहेत गणपती, आम्हाला अजून बाप्पा आणायला जायचं आहे. Let's see. आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला आणि गणपती बाप्पाचा मखर अजून रेडी नाही आहे विराजमान व्हायला, पण ठीक आहे, आम्ही दरवर्षी रात्रीच असे अपार जातो घ्यायला 10-11 वाजता. सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आहेत.
आपल्या कुठली?
तिथे येईल आपली, ती बघ आली आपली.
मोरया.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सकाळचे वाजले 6 मखर बनवायला. पण मला हे खूप वर्षापासून करायचं होतं, म्हणजे अशी माझी इच्छा होती की मला असा गणपतीचा डेकोरेशन असं मोरवाला करायचं होतं विथ ऑर्किडची फुलं वगैरे. आणि हे मी लास्ट टाईम पण करायचं होतं, पण ते लास्ट टाईम झालं नाही. पण आत्ता look how pretty it is. म्हणजे हे मला ऑर्किडचं काय ते मोरायचं जमलं नाही मला बाबा, पण मी तो फर्स्ट हाफ वरचा केला आहे मी. हे बाकीचं आमचा आता दादा आहे, त्यांनी केलं बाबा, thank you Ashish दादा. आणि ही साईड मी केली आहे, ती मधली साईड मी केली आहे. ठीक आहे, थोडंसं फर्स्ट ट्रायसाठी मला नाही माहिती फर्स्ट ट्रायसाठी काय, पण चांगलं वाटतंय.
50% त्या लोकांनी गाणी याच्यावरती काढले, जमीन जागेवरतीच काढले.
साड्या दाखवायच्या असतात त्यांना, बाकी
हा, साड्या दाखवत्या ते साड्या आहेत ना.